बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar Learning School. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आत्ता एक ब्रेकिंग बातमी आपण आपल्या SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. येवला शहर परिसरामध्ये गोवंशाची वाहतूक करणाऱ्या तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. दिनांक 26 मार्च मंगळवार रोजी सकाळी 6 वाजेच्या सुमारास कोपरगावहून येवल्याच्या दिशेनं घेऊन येत असलेला छोटा हत्ती पिकअप वाहनातील एक गाय व 8 गोरे नांदेसर रेल्वे गेट समोर गोरक्षकांच्या मदतीनं पोलिसांनी या गोवंशांची सुटका केली आहे. दरम्यान ही जनावरं कत्तलीच्या उद्देशानं आणली जात होती का याचा पोलीस कसून तपास करत असून जनावरांची रवानगी गोशाळा येवला या ठिकाणी करण्यात आली आहे. यातील 3 आरोपी हे येवल्यातीलच असल्याची माहिती सूत्रांनी दिली असून या दरम्यान पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले आहे. त्यांच्यावर गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया आता सुरू होती. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
एकच जर्सी वाटतं, एकच जर्सी वाटतं.
सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअरसाठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला. एक वेळ अवश्य भेट द्या. Trimurti collection, theatre road, Yeola.
Messrs Chandrashekhar Dattatray Shende Saraf, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.